अखेर गुन्हा दाखल, बनावट अँप प्रकरण कोणाला भोवणार? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवनात शनी shingnapur येथील अँप घोटाळ्यावर कारवाईचा इशारा दिला होता. त्यानंतर शनिवारी रात्री शनी shingnapur पोलीस ठाण्यात अहिल्यानगर येथील सायबर शाखेच्या वतीने ऑनलाईन पूजा करणाऱ्या पाच कंपनीविरोधात सायबरचे फौजदार सुदाम काकडे यांनी फिर्याद दाखल केली. शनी shingnapur पोलीस ठाण्यात घर मंदिर इन ऑनलाईन प्रसाद पूजा परिसेवा हरिओम ॲप व ई पूजा कंपनी मालक व साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला. शनैश्वर देवस्थानने मागील महिन्यात लेखी तक्रार दिल्यानंतर सुरक्षाधिकारी गोरक्षनाथ दरंदले व कार्यकारी अधिकारी जी के दरंदले यांना अनेकदा फिर्याद देण्याचे सांगूनही त्यांनी ॲप कंपनीवर कुठल्याच पोलीस ठाण्यात फिर्याद दिली नाही. वरिष्ठांच्या आदेशाने शेवटी सायबरकडून फिर्याद देत असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. देवस्थान ट्रस्टला अनेकदा फिर्याद देण्याची सूचना देऊनही त्यांनी टाळाटाळ केल्याचा उल्लेख फिर्यादीमध्ये आहे. हा गुन्हा दाखल झाल्याने एकच. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.